मटर पनीर बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर साधारण दोन मोठे कांदे ह्या पद्धतीने उभे चिरून मी इथे टाकून घेतले. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता याच्यात एक इंच आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. हे सगळं आपल्याला या तेलात छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात एक मोठा टोमॅटो उभा चिरून टाकून घेतलाय. आता कांदा आणि टोमॅटो छान शिजले इथपर्यंत मी या तेलामध्ये परतून घेतलंय आणि आता गॅस बंद करून हे मिक्सरमधनं वाटून घेतलंय. त्यानंतर ह्याच कढईत एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं हिंग, एक चमचा लाल तिखट किंवा तुम्हाला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट इथे तुम्ही टाकू शकता. थोडंसं काश्मीरी लाल तिखट मी टाकून घेतलंय रंग छान येण्यासाठी. आणि त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण मी इथे टाकून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं जे वाटण होतं किंवा जो मसाला होता तो या तेलामध्ये छान परतून झालेला आहे आणि अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याला तेल सुद्धा सुटलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा धने पावडर टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. यानंतर याच्यात दोनशे ग्रॅम मटर टाकून घ्यायचे. तर हे मटार म्हणजेच हिरवे वाटाणे मी आधी थोडेसे शिजवून घेतले होते मीठ टाकून. तर हे शिजवलेले वाटाणे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता आपल्याला हव्या त्या अंदाजाने याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर मी अर्धा कप पाणी टाकून घेतलंय आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतलंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि मध्यम गॅसवरती ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला शिजून घ्यायची आहे किंवा उकळून घ्यायची आहे. तर एक दहा मिनिटानंतर ग्रेव्ही छान उकळलेली आहे. आता याच्यात मी पनीरचे काप टाकून घेतले. शंभर ग्रॅम पनीर होतं त्याचे या पद्धतीने मोठे काप करून घेतले होते. हे पनीरचे काप मी ह्या ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेतलेले आहेत आणि आता एक पाच मिनिटे ही भाजी उकळू देणार आहे. त्यानंतर या भाजीमध्ये वरून आपल्याला टाकायचा आहे किचन किंग मसाला. तर अर्धा चमचा किचन किंग मसाला मी इथे टाकून घेतलाय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता एक पाच मिनिटं फक्त ही भाजी उकळून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून गार्निश करायची आहे. आपल्या अगदी कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी झटपट तयार होणारी मटर पनीरची भाजी इथे तयार झाली आहे.
ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर ह्यात टाकायचं आहे जिरं. इथे मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि जिरंसुद्धा चांगलं तडतडू दिलं आहे.
आता जिरं तडतडल्यानंतर याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकल्या किंवा मग आल्या लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही इथे ती वापरू शकतात. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत. हिरवी मिरच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. आता हे सगळं तेलात चांगलं परतून झालं की त्यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की हिंग, हळद आणि लाल तिखट. हे सगळं तेलात पुन्हा छान परतून घ्यायचं. आता हे परतलं गेलं की मग आपल्याला याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. इथे मी दोन छोटे बटाटे असे बारीक अगदी चिरून घेतले, त्याचं साल आधी काढून घेतलं होतं आणि अगदी बारीक याच्या काचऱ्या करून घेतल्या होत्या. आता हा बटाटा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर छान परतून घेतला. आता याच्यात आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली, अगदी कोरडी अशी पुसून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आता ही चिरलेली भेंडी या बटाट्यामध्ये टाकली आणि त्यानंतर हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झालं की त्यानंतर याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. तसं तर आपण भेंडीच्या भाजीत मीठ सगळ्यात शेवटी टाकतो, ज्यामुळे भेंडी चिकट होत नाही, पण इथे मी बटाटा टाकलाय त्यामुळे मीठसुद्धा सुरुवातीलाच टाकून घेते, नाहीतर मग हा बटाटा शिजल्यानंतर थोडासा आळणा लागू शकतो. तर मीठ टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता मी याच्यात थोडासा आमसूल टाकून घेते. आमसूल टाकण्याचं पहिलं कारण म्हणजे भेंडीच्या भाजीत काहीतरी आपण आंबट गोष्ट किंवा आंबट पदार्थ टाकतो, ज्यामुळे भेंडीला अगदी बारीक बारीक असे काटे असतात आणि खाल्ल्यानंतर ते घशाला खवखवणार नाही, त्यामुळे आपण यात काहीतरी आंबट पदार्थ टाकत असतो. तर इथे आमसूल टाकून घेतला. त्यानंतर पाच ते सात मिनटं ही भेंडी छान परतून घेतली अगदी लो फ्लेमवरती आणि भेंडी आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजला. त्यानंतर ह्यात टाकलं शेंगदाण्याचा कूट, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट दोन तीन चमचे टाकायचा आणि पुन्हा हे चांगलं परतून घ्यायचं. गॅसचे फ्लेम बारीकच ठेवायचे, लो फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता यात किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही हवं तो मसाला इथे ॲड करू शकतात आणि अगदीच मसाला नाही टाकला तरी चालेल, पण मी इथे थोडासा किचन किंग मसाला म्हणजे अगदी पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. मसाला टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि इथे आपली ही bhendichi bhaji तयार झाली आहे. वरून छान कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी सर्व करायची आहे.
गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे आणि आता याच्यात दीड वाटी मी पाणी टाकून घेते. ही साखर आपल्याला छान व्यवस्थित वितळून घ्यायची आहे आणि हा पाक आपल्याला एक तारी किंवा खूप जास्त घट्ट असा बनवायचा नाही. साखर वितळल्यानंतर थोडासा उकळला की मग गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय साखर अगदी पूर्णपणे वितळलेली आहे आणि हा पाक सुद्धा आता उकळायला लागलाय.
आता याच्यात मी पाव चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात चार ते पाच केशरच्या काड्या सुद्धा टाकू शकता, ज्यामुळे पाकाचा रंगही छान होईल. तुम्ही बघू शकताय पाक तयार झालाय आणि ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे बोटांना लावून बघायचा. जर समजा तो थोडासा चिकट लागला म्हणजे मधासारखा लागला तर मग समजायचा आपला पाक इथे तयार आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी काही ब्रेड घेतलेले आहे आणि हे ब्रेड अशा पद्धतीने जे त्याचे काट असतात ते मी काढून घेते. इथे मी हे चार ते पाच ब्रेडच्या स्लाइसेस घेतल्या आहेत आणि एवढ्या ब्रेडमध्ये आपले आठ ते दहा गुलाबजाम तयार होणार आहेत. मोठ्या आकाराचे म्हणजेच जे आपला नॉर्मल आकार असतो त्या आकाराचे आठ ते दहा गुलाबजाम तयार होणार आहेत. आता हा ब्रेड घेताना नेहमी पांढराच ब्रेड घ्यायचा, म्हणजे जो मैद्याचा ब्रेड असतो त्याच ब्रेडचे गुलाबजाम छान होतात. ब्राऊन ब्रेडचे गुलाबजाम मी बनवून बघितलेत पण ते एवढे छान होत नाहीत, त्यामुळे शक्यतोवर आपला जो पांढरा ब्रेड असतो त्याचेच गुलाबजाम बनवायचे. आता ह्या ब्रेडच्या स्लाइसेस आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून हे ब्रेड काढून घेते. आता हे मी मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान रवाळ असं हे पीठ तयार झालेलं आहे किंवा आपण ज्याला हे ब्रेडची पावडरही म्हणू शकतो. हे मी आता ताटात काढून घेते. तुम्हाला किती गुलाबजाम बनवायचे तुम्ही त्या अंदाजाने हे ब्रेड घेऊ शकता. आता याच्यात मी दोन चमचे दूध पावडर टाकून घेतली आहे. एक चमचा याच्यात मी तूप टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. दूध पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं जे साधं दूध असतं त्याला उकळून थोडंसं आटवून घेऊ शकतात आणि ते दूध तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचंय. याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे दूध थोडं थोडं टाकत मळायचं म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हे किती सॉफ्ट हवंय. जर समजा खूप जास्त दूध टाकलं गेलं तर हे पातळही होऊ शकतं, त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकून मी याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेते. जसं आपलं पोळींची म्हणजे चपातीची कणिक असते त्याच पद्धतीने हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि हा ब्रेड आपण वापरल्यामुळे दूध आपण जेवढं टाकलं ते थोड्या वेळाने परत शोषलं जातं आणि आपला हा जो गोळा आहे तो थोडासा कोरडा व्हायला लागतो, त्यामुळे त्या अंदाजाने आपण हे दूध वापरून घ्यायचंय. तर आता हा गोळा इथे तयार आहे. आता याचे मी गुलाबजाम बनवून घेते. तर अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेऊन मी त्याचा मध्यम आकाराचा गुलाबजाम बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय जो आपला नॉर्मल गुलाबजाम आहे त्या आकाराचा मी इथे गुलाबजाम बनवून घेतलेला आहे.
आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या गोळ्याचे गुलाबजाम बनवून घेते. आता गुलाबजाम तळण्यासाठी मी कढईमध्ये तूप व्यवस्थित गरम करून घेतलंय. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा अगदी लो करायची आणि मग गुलाबजाम याच्यात तळून घ्यायचे. सुरुवातीला एक किंवा दोनच गुलाबजाम तळून बघायचे, म्हणजे गुलाबजाम व्यवस्थित होत आहेत की ते मध्ये फुटतायत किंवा मग विरघळत आहेत, तर ते एकदा चेक करायचं. तर मी हे गुलाबजाम आता तळून घेते. याला कुठेही अजिबात क्रॅक पडलेला नाही किंवा हे तुपात विरघळतही नाहीत. खूप सुंदर हे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि रंग तुम्ही बघू शकताय किती छान आलेला आहे ते. तर आता हे गुलाबजाम तळून झालेत, मी हे बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकी सगळे गुलाबजाम मी तळून घेणार आहे. तर हे गुलाबजाम आपण छान गरम पाकामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता हे चमच्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेतोय. आता ह्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण अर्धा ते एक तास हे गुलाबजाम ह्या पाकामध्ये छान मुरू द्यायचे. तर मग अशा पद्धतीने आपले ब्रेडचे गुलाबजाम इथे तयार झालेत.
इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय. शक्य असेल तेवढा मोठा बटाटा घ्यायचा, म्हणजे भजे छान मोठे मोठे तयार होतात. आता हा बटाटा मी धुवून घेतला आणि त्यानंतर त्याचं साल काढून घेतलंय. आता बटाटा आपल्याला अगदी बारीक अशा पातळ स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे किंवा मग किसून घ्यायचा. तर इथे मी आपली जी वेपर्स बनवण्याची किसणी असते त्याच्यानेच हा बटाटा किसून घेते, म्हणजे छान पातळ असे स्लाइस त्याचे तयार होतील. हे पहा, इथे बटाटा किसून झालाय. तुम्ही हवं तर सुरीने अगदी पातळ असा चिरूनही घेऊ शकतात. त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर बटाटे बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि आता आपल्याला हे पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भजींसाठीचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ घेतलंय. आपल्याला किती भजी बनवायचे त्या अंदाजाने इथे पिठाचा वापर करायचा आहे. तर मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला होता, ज्याने साधारण पंधरा ते वीस भजी तयार झाले. तर त्यासाठी मी इथे पाच मोठे चमचे बेसन पीठ आणि एक चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर त्यात अर्धा छोटा चमचा ओवा टाकल्या, अगदी थोडासा हिंग, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे चांगलं भिजून घ्यायचं, छान फेटून घ्यायचं. तर हे पहा, तुम्ही हे विस्करच्या साहाय्याने म्हणा किंवा मग डायरेक्ट हाताने असं छान फेटून घेऊ शकतात. अजिबात याच्यात गुठळ्या राहायला नको आणि शक्य असेल तेवढं जास्त वेळ फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ छान हलकं फुलकं तयार होतं. आता पीठ आपलं इथे तयार झालंय आणि पाच मिनिटात हे बटाटे सुद्धा पहा मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे थोडेसे असे कडक झालेत, ज्यामुळे आपल्याला भजी सुद्धा छान कुरकुरीत असे बनवता येतील.
आता आपण भजींच्या पिठामध्ये सोडा टाकणार नाहीये, तर त्याऐवजी आपण इथे घालणार आहोत एक चमचा गरम तेल. भजी तळण्यासाठी आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं असतं त्यातलंच अगदी कडकडीत असं तेल या पिठामध्ये टाकायचं. एक छोटा चमचा तेल मी इथे टाकून घेतलं. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता भजे तळायला घेऊ. आता भजे बनवण्यासाठी आपण जे बटाट्याचे काप बनवून घेतले होते त्यातले चार पाच काप ह्या पिठामध्ये टाकले. एका वेळी आपल्याला जेवढे भजे तळायचे तेवढे काप ह्या पिठात टाकायचे. एक एक काप आपल्याला पिठात चांगला व्यवस्थित घोळून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा आलटून पालटून तो पिठामध्ये घोळून घेतला आणि त्यानंतर अगदी कडकडीत तेलामध्ये सोडायचा. भजे जेव्हा आपण तेलात सोडतो गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यानंतर भजे तेलात सोडून झाले की मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे जे भजे आहेत ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर साधारण दहा वीस सेकंदानंतर हे बटाट्याचे भजे आपोआपच छान टम्म फुगून तेलावरती तरंगायला लागतात. त्यानंतर हेच आलटून पालटून आपल्याला छान कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. थोडेसे लालसर रंगावर येतील इथपर्यंत मी हे भजे इथे तळून घेतले. तर अशा पद्धतीने मी हे बटाट्याचे भजे इथे तळून घेतलेत. तुम्हाला हवं तर लाल तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकतात आणि अशा पद्धतीने आपले हे बटाटा भजे इथे तयार झालेत.
इथे मी एक कप म्हणजे आपला जो मेजरिंग कप असतो त्या प्रमाणात एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे मी अर्धा तास असंच पाण्यात भिजून घेतलेले आहेत. त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे. एवढ्या तांदूळमध्ये आपण चार लोकांसाठी अगदी व्यवस्थित हा भात पुलाव आहे हा बनवू शकतो. तर हा navartan pulao बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. तर सगळ्यात आधी दोन मोठे चमचे तूप टाकून घेतलंय, दोन टेबलस्पून साजूक तूप इथे वापरलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकायचे. तुम्ही बघू शकतायत कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि उभे चिरायचे. तुपामध्ये हा कांदा मी चांगला तळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा कांदा तळून झाला की त्यानंतर हा कांदा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. पण हा कांदा काढताना अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाऱ्यामध्ये ह्याचं जे तूप आहे कांद्यातलं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा तूप होतं ते आता निघून गेलं आहे आणि हा कांदा आपण सगळा आता बाजूला काढून घेणार आहोत. आता कांदा काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला हे सुके मेवे तळून घ्यायचे, ज्यामध्ये मी घेतलेत किशमिश, काजू, बदाम आणि खारीक. खारीकच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे असे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. आता हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे.
तर सगळे ड्रायफ्रूट तुपात टाकले. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यात खडे मसाले टाकायचे. तीन मिरे घेतलेत, तीन लवंग घेतले आहेत, एक चक्रफूल घेतलेला आहे, त्यासोबतच तीन वेलदोडे म्हणजेच हिरवी विलायची, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि सोबतच एक ते दोन तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घेतलंय. आता हे सगळे मसाले आपल्याला अगदी दहा सेकंद फक्त परतून घ्यायचे, खूप जास्त परतण्याची गरज नाहीये. चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतला होता. आता हे सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात लगेच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक हिरवी मिरची अशी मधोमध चिरून इथे टाकून घेतलेली आहे. हा भात मुळात तिखट नसतो, त्यामुळे हे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो त्यातच ह्या भाताचा खरी जी चव असते ती असते. आता याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अर्धा कप मी फुलकोबी टाकून घेतला आहे, अर्धा कप गाजर टाकून घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा मोठ्या चिरायच्या. अर्धा कप बटाट्याचे काप टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे फरसबी म्हणजेच बीन्स. अर्धा कप मी इथे बीन्स टाकून घेतलेले आहेत. आता हाय फ्लेमवरती ह्या ज्या भाज्या आहेत ह्या दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ मोजलेत त्याच कपाने दीड कप पाणी मी इथे टाकून घेतलंय. एक कप तांदळासाठी दीड कप पाणी अगदी पुरेसं होतं. पण जर तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातला नसेल किंवा मग अगदीच तुम्ही पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवला असेल तर तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्या. इथे मी अर्धा तास तांदूळ भिजवून घेतला होता, त्यामुळे एक कप तांदूळासाठी दीड कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. फक्त हे मीठ टाकताना जर आपण भाज्यांमध्ये आधी थोडंसं मीठ टाकलं असेल तर त्या प्रमाणात आपण हे मीठ ॲडजस्ट करायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. पाणी उकळलं की मग आपल्याला याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाण्याला आता छान उकळी फुटली आहे. आता याच्यात जे आपण तांदूळ भिजवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने हे एकजीव करायचं. त्यानंतर अजून काही भाज्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. तर अर्धा कप पनीरचे काप टाकून घेतले, अर्धा कप मटार टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच मगाशी जो कांदा आपण तळून घेतला होता तो कांदा आता याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि तसंच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आता ह्या स्टेजला आपण इथे टाकून घेणार आहोत. आता हे सगळं टाकून झालं की त्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू आता हे छान एकजीव केल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम करायची किंवा लो करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला बारा ते पंधरा मिनटं हा भात शिजवून घ्यायचा आहे.
भात शिजल्यानंतर सुद्धा पाच मिनिटं तरी हे झाकण उघडायचं नाही. साधारण पाच मिनिटानंतर मी हे झाकण उघडून बघितलं आणि आपला हा जो navartan pulao आहे तो अगदी छान इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय या भाताचा तुम्ही एक एक कण मोजू शकतात, एवढा छान सुटसुटीत मोकळा हा भात तयार झालाय. चव याची अगदी हॉटेलप्रमाणे होते.